नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर बातमी बघण्यापूर्वी अवश्य करा. तर बघूया आजची विशेष बातमी. चांदूर रेल्वे पंचायत समितीचे सभापती प्रशांत भेंडे हे काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर पंचायत समिती सदस्य निवडून आले. 2.5 वर्ष विरोधात बसले, पण पुढच्या 2.5 वर्षासाठी काँग्रेसकडून सभापती पदाकरिता उत्सुक असलेल्या सदस्य अमोल होले यांच्या सभापतीच्या स्वप्नात मिठाचा खडा टाकत होते. याच्या खेळीचा खेळ खंडोबा करून ऐनवेळेस भाजप प्रवेश घेऊन सभापती पदावर विराजमान झालेले. चांदूर रेल्वे शहरात स्वर्गीय स्वराज देशमुख स्मृतिप्रित्यर्थ तसेच तालुका व शहर युवक काँग्रेस व आझाद क्रीडा प्रसारक मंडळाच्या वतीने आयोजित कबड्डी सामन्यात भाजपा सभापती प्रशांत भेंडे कबड्डी कबड्डी करत अचानक काँग्रेसच्या मंचावर जाऊन बसले. यांच्या अशा वागण्याने काँग्रेस पक्षाबद्दलचे प्रेम आजही कायम असून परतीच्या मार्गावर तर नाही ना, अशी उलटसुलट चर्चा मंचावर व कबड्डी पाहण्यासाठी उपस्थित नागरिक, राजकीय मंडळी करताना दिसली. कारण सतत 2 दिवसाच्या या कार्यक्रमात तालुक्यातील अनेक गावातील भाजपा कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षाचे माजी वीरेंद्र जगताप यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत काँग्रेसमध्ये प्रवेश घेतला. अशा राजकीय मंचावर भाजपचे सभापती कबड्डी पाहण्यासाठी चक्क मंचावर जाऊन काँग्रेस नेत्यासोबत बसले. ही बाब अनेकांसाठी चर्चेचा विषय ठरली. कुठे सभापती ही स्वघरी परत तर जाणार नाही ना, अशी चर्चा सुरू झाली. शेवटी राजकीय विश्लेषक म्हणतात, सुबह का भुला शाम को घर आया तो उसे भुला नहीं कहते. आजची राजकीय परिस्थिती ही काही अशीच आहे. सध्या नेते स्वतःच्या स्वार्थासाठी कुठल्याही स्तरावर जाऊ शकतात. म्हणून युवकांनी राजकारण फक्त तेवढेच करायला पाहिजे की आपले व्यक्तिगत संबंध खराब होणार नाही. राजकारण कोणीही कोणाचं नाही, वेळ पडली तर काहीही होऊ शकते. ही बाब बिहारपासून तर महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या पाहायला मिळत आहे. अशीच परिस्थिती कबड्डी स्पर्धेच्या दरम्यान तालुक्यातील लोकांना पाहण्यास मिळाली. त्यामुळे मतदारसंघात उलटसुलट चर्चेला उधाण आलं आहे. या संदर्भात पंचायत समिती सभापती प्रशांत भेंडे यांना प्रतिक्रिया मागितली असता त्यांनी प्रतिक्रियेला नकार दिला. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे, अमरावती.
असा असा काप द्या ना.
महिलांची मॅच घ्यायची आहे. महिलांच्या मॅचच्या ग्राउंडवर सगळी पब्लिक आहे. कसं करायचं? दोन मॅचेस शिल्लक आहे महिलांच्या.
यानंतर भोगेकर सर कृपया मंचावर येतील. त्यांना सन्मान चिन्ह मंडळाच्या वतीने देण्यात येत आहे. यानंतर जयसिंग जाधव सर मंचावर येतील. त्यानंतर महेंद्र व्यंगे सर कृपया मंचावर, कृपया व्यासपीठावर येतील. ननवरे सर यांना सन्मान चिन्ह देत आहे. यानंतर सुनीता भुते मॅडम कृपया मंचावर येतील. यांनाही भुते मॅडम कृपया मंचावर येतील.
बाईक गणोरीवाले त्यांच्या बाईक जवळ बोलावत आहे. अनिल भाऊ.
भुते मॅडम यांना स्वीकारतील.
यानंतर होणारा सामना.
कृपया मान्यवरांनी बसून घ्यावं.
सर्व प्रेक्षकांनी ग्राउंड खाली करून द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर होणारा फायनल.
गौरव गणोरकर सर कृपया मंचावर येईल. त्यांना सुद्धा मंडळाच्या यासाठी आता दिसत आहे.